मित्रांनो नमस्कार. agriculture ड्रोन्सच्या ह्या दुसऱ्या सत्रामध्ये आपलं परत एकदा मी स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत की हा ॲग्रीबोट ड्रोन हा टेक्निकली किती स्ट्रॉंग आहे. टेक्निकली स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, कारण ह्या ड्रोन्सचं सगळ्यात महत्त्वाचं जे आहे फीचर, हा कार्बन फायबर मटेरियलमध्ये बनलेला आहे. कार्बन फायबर मटेरियल म्हणजे काय असतं, सात प्रकारचे मटेरियल एकत्र आणून त्यांना प्रेस करून गरम करून जे बनवलेलं असतं ते कार्बन फायबर मटेरियल असतं. यामुळे ह्या ड्रोनची स्टॅबिलिटी उत्तम असते. हा ड्रोन कधीही तुम्हाला शेक होताना, व्हायब्रेट होताना, इरॅडिकेट वे मध्ये फ्लाय होताना तुम्हाला दिसणार नाही. हे कार्बन फायबर मटेरियलचं सगळ्यात मोठं खासियत आहे. इतर ज्या कंपन्यांमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते एच डी पी म्हणजे पाईपलाईनचं जे मटेरियल असतं त्या मटेरियलने ड्रोन बनलेले दिसतील, त्यामुळे ते व्हायब्रेट होताना दिसतील. या ड्रोनचं दुसरं खासियत आहे, ड्रोनचा जो गाभा आहे तो आहे ही लिथियम आयनची बॅटरी. लिथियम आयन म्हणजे ही टेस्ला कारमध्ये जी बॅटरी वापरली जाते ती बॅटरी आपण या ड्रोनमध्ये वापरत आहोत. भारतातलं जगातलं सगळ्यात पहिली कंपनी आहे जी लिथियम आयन बॅटरी वापरते. लिथियम आयन बॅटरीची खासियत मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. लिथियम आयन बॅटरी तुम्हाला पंचवीस मिनिटांमध्ये तीन एकरचा स्प्रे करून देते. लिथियम आयन बॅटरी ही तुम्हाला रिपेरेबल आहे, ती खराब जरी झाली तरी ती रिपेअर करता येते काही कारणास्तव. आणि लिथियम आयन बॅटरीची मित्रांनो जी खासियत आहे, पाचशे सायकल, पाचशे वेळा चार्ज करता येते. एक बॅटरी तुम्हाला तीन एकराचा स्प्रे करून देते, एक बॅटरीचा सेट म्हणजे एक बॅटरीचा सेट तुम्हाला पंधराशे एकराची स्प्रे करून देतोय. ही सगळ्यात मोठी खासियत आहे. ड्रोनचं जे सगळं वजन आहे, हा ड्रोनचं जो वजन आहे तो नुसता ड्रोन जर असेल तर तो अठरा किलोचा असतो. पाणी टाकल्याबरोबर त्या ड्रोनचं वजन होतं अठ्ठावीस किलो. अठ्ठावीस किलोचा ड्रोन घेऊन त्याला उडवणं, स्प्रे करणं, परत लँड होणं, टेक ऑफ होणं, ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी त्याला एक पॉवर लागते. ही पॉवर आपल्याला ह्या बॅटरीकडून मिळते. मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट यामध्ये तुम्हाला हे रडार दिसत आहेत. आता हा ड्रोन म्हणजे काय, हा एक विमान आहे, शेतकऱ्याचं विमान आहे. शेतकऱ्याच्या विमानाला जसे त्या विमानाला रडार असतात तसे ह्या विमा ह्या शेतकऱ्यांच्या विमानाला सुद्धा आपण रडार दिलेले आहेत. हे रडार ब्लॅक रडार आहे. याची ऑब्स्टॅकल सेन्सिंग कॅपॅसिटी सर्वात सुपर आहे. जगात सगळ्यात बेस्ट असेल तर ती ब्लॅक रडारची असते. ते ब्लॅक रडार आपण वापरतो, मागे आणि पुढे दोन्ही आहेत. याच्यामुळे काय होतं, ऑब्स्टॅकल सेन्सिंग, ड्रोन उडत असताना त्याच्या रस्त्यामध्ये झाड आलं, खांब आला विजेचा किंवा एखादा अडथळा आला तर ड्रोन हा आपोआप अगोदरच थांबणार आणि तो त्याच्या झाडाच्या बाजूने त्याचा रस्ता आपोआप बनवणार आणि तो स्प्रे कंटिन्यू ठेवणार. म्हणजे पहिली गोष्ट, आज जी तुम्ही मागच्या सत्रामध्ये ड्रोनची किंमत ऐकलीत, प्रत्येकाच्या मनात एक विचार येतो, ड्रोनची किंमत एवढी आहे तर त्याचा टेक्निकली तो किती साऊंड आहे की तो आपल्याला ती किंमत जी आहे ती वसूल करून पण देणार आणि ते नुकसान पण नाही होणार. तर हे ऑब्स्टॅकल सेन्सिंग जे रडार आहे ते तुम्हाला समोर काही अडथळा आल्याबरोबर ड्रोनला आपोआप दिशा दाखवतात. हा ड्रोन म्हणजे मित्रांनो एक रोबोट आहे, चालता फिरता रोबोट आहे. हा तुमच्याशी बोलतो. हे जे जी सी एस रिमोट आहे, हे जी सी एस रिमोट म्हणजे एक सात इंचाचा डिस्प्ले असलेलं एक ॲज गुड ॲज एक कम्प्युटर सारखं आहे तुमच्या हातामध्ये. यामध्ये तुम्हाला आता दिसत असेल की समोर याचे जो कॅमेरा लावलेला आहे त्या कॅमेऱ्यामधून आपल्याला आपण कसा स्प्रे करत आहोत हे स्प्रे करत असताना तुम्हाला सर्व दिसतं. सो ही दोन मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, तुम्हाला तुमच्या एच डी क्वालिटीमध्ये तुम्हाला स्प्रे कसा चालू आहे यामध्ये दिसतं. त्यानंतर हा जो ड्रोन आहे यामध्ये तुम्हाला तुम्ही शेतामध्ये गेल्यानंतर ॲज्युम करा तुम्ही रामराव पाटलांच्या शेतामध्ये गेलात. रामराव पाटलांच्या शेतामध्ये गेल्याबरोबर तुम्हाला एका जागेवर जेव्हा तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये उभे राहतात, यामध्ये तुम्हाला फोर जी कनेक्टिव्हिटी असलेलं इंटरनेट कनेक्टिव्हिटी आहे. यामध्ये सुद्धा एक जी पी एस आहे आणि तुम्ही जेव्हा शेतात जातात तेव्हा तुम्हाला त्या शेताचा नकाशा दिसतो, जी पी एस नकाशा जसा आपल्याला मोबाईलमध्ये दिसतो. कंपनीने जी पी एस कंपनी सोबत सुद्धा टायअप करून तुम्हाला अगदी हाय डेफिनेशन मध्ये तुम्हाला ते शेत दिसावं याची व्यवस्था केलेली आहे. त्याची मॅपिंग करून तूर, मूग, उडीद, हरभरा, कांदा, सोयाबीन काय पीक आहे या हिशोबाने तुम्ही त्याची स्पेसिंग मॅच करू शकतात. आणि एकदा की ऑटो मोड मध्ये तुम्ही याला सेट केलं की हा ड्रोन तुमचं कमांड दिल्याबरोबर हा आपोआप तुम्हाला सात मिनिटांमध्ये एक एकराची फवारणी करून देतो. हे या पद्धतीचं रिमोट आपण दिलेलं आहे या ड्रोनसाठी. त्यानंतर जसं मी तुम्हाला म्हणत होतो की हे जे रडार्स आहेत त्याप्रमाणे एक खाली सुद्धा रडार लागतो, त्याला आपण टेरेन फॉलोइंग रडार म्हणतो. या ठिकाणी एक रडार लागलेला असतो, त्याला आपण टेरेन फॉलोइंग रडार म्हणतो. तो टेरेन फॉलोइंग रडार जो आहे मित्रांनो, जेव्हा आपण स्प्रे करत आहात, समजा ऊसामध्ये स्प्रे करत आहात, ऊसाचं पीक असं आहे पण कधी कधी अचानक मध्ये मध्ये एखादा खड्डा येणार किंवा मग अनड्युलेटिंग लँड, उंच सकलपणा येणार, त्या उंच सकल भागामध्ये ड्रोन हा त्याची हाईट मेंटेन करून, त्याला जी कमांड आपण दिलेली आहे ती हाईट मेंटेन करून तो तुमची स्प्रे कंटिन्यू ठेवतोय. म्हणजे याला म्हणतात इव्हनली तो स्प्रे करणार, समान स्प्रे करणार सगळीकडे. मित्रांनो, याच्यामध्ये बी एल डी सी मोटर्स लागलेले आहेत. या मोटर सुद्धा कंपनी स्वतः बनवते. आजपर्यंत इतर देशातल्या कंपन्यांची मक्तेदारी होती की त्या आपल्याला मोटर्स पुरवायच्या, आपल्याला याचं मटेरियल पुरवायच्या, याचे पार्ट्स पुरवायच्या. पण आज आयोटेक कंपनीने माननीय प्रधानमंत्र्यांचं धोरण पत्करून तुम्हाला इंडियन मॅन्युफॅक्चरिंग सर्व प्रकारचे पार्ट्स जे आहेत ते इंडियन मॅन्युफॅक्चरिंग मध्ये दिलेले आहेत. तर आता यामध्ये अजून एक, आपण ही जी कॅप आहे ही ओपन केल्यानंतर यामध्ये तुम्हाला अजून दोन गोष्टी दिसतात मित्रांनो. यामध्ये तुम्हाला फ्लाईट कंट्रोलर एक दिसतो, जो ड्रोनचा मेंदू आहे. तो ड्रोनचा मेंदू जो आहे तो तुम्हाला ड्रोनला गाईड करण्यासाठी मदत करतो, ड्रोनला स्टेबल ठेवतो, सॅटेलाइट सोबत तुमचा डाटा कनेक्ट होतो, तुमचे डेटा सेव्ह होतो. आता तुमचा सगळ्यात महत्वाचा एक प्रश्न येणार यामध्ये की हा एवढा हेवी किंमत असलेला एक रोबोट आहे, एक किमती वस्तू आहे ही, याचं जर समजा काही घडलं, स्प्रे करत असताना काही डिझास्टर घडलं एवढी काळजी आपण घेतलेली आहे की तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट हा ड्रोन क्रॅश होणार नाही ही आपण काळजी घेतलेली आहे. तरी आपण एक पर्सेंट असं पकडून चालूया की तुम्हाला काही अडचण आली तर सर्वात प्रथम ड्रोन कितीही जोरात स्प्रे करत असताना पडला जरी तरी त्यामध्ये सव्वा ते दीड लाखाच्या वरती खर्च कधीच येत नसतो. जास्तीत जास्त ड्रोनचे हे पाते तुटू शकतात, हा आर्म तुटू शकतो किंवा हे लँडिंग गिअर्स इथं जे असतात ते तुटू शकतात. ड्रोनला इतर भागांना कोणालाही धक्का पोहोचत नसतो. जर एवढं झालं तर आपण <clears throat> भारतातली सगळ्यात पहिली कंपनी आहोत. I C I C I Lombard सारख्या कंपनीने आपल्याला ड्रोनचा पूर्ण इन्शुरन्स दिलेला आहे. थर्ड पार्टी इन्शुरन्स न देता पूर्ण इन्शुरन्स दिलेला आहे. आपण तुम्हाला फक्त चाळीस हजार रुपयामध्ये या पूर्ण तुमच्या सात आठ लाखाच्या ड्रोनचा इन्शुरन्स करून देत आहोत. इन्शुरन्स कंपनी तुम्हाला पायलटचा सुद्धा इन्शुरन्स देते, ड्रोनचा पण देते आणि ड्रोन पासून जर इतर कोणाला जर नुकसान झालं तर त्याचाही इन्शुरन्स देते. आणि राहिला सर्व्हिसचा पार्ट, तर इंडियन कंपनी असल्यामुळे आपल्याला दुसऱ्या बाहेरच्या देशांवर पार्ट इम्पोर्ट करण्याची आपल्याला डिपेंडन्सी नाही. आपण स्वतः पार्ट तयार करतोय, त्यामुळे तुम्हाला कुठलाही पार्ट लागला तर तो आपण बारा तासाच्या आत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. सगळ्यात महत्वाचं, इतर आपल्या ज्या मित्र कंपन्या आहेत मार्केटमध्ये तुम्हाला दिसतील, त्यामध्ये तुम्हाला ड्रोन जो आहे तो गाडीमध्ये घेऊन जाऊन तुम्हाला सर्व्हिस सेंटरला न्यावा लागतो, तो तुम्हाला घरपोच सर्व्हिस देत नसतात. आम्ही तुम्हाला घरपोच सर्व्हिस देतो. महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आमचं सर्व्हिस इंजिनियर्स आणि सर्व्हिस सेंटर्सचं नेटवर्क आहे. आणि एक महत्वाची गोष्ट, आता ड्रोन हा तुम्हाला दिसताना मोठा दिसतोय, पण जेव्हा आपण याचे जे आर्म्स आहेत, हे आर्म्स जेव्हा फोल्ड करतोय सगळे, हा ड्रोन जो आहे तो तुम्हाला एका गाडीच्या बॉक्समध्ये, बाईकच्या बॉक्समध्ये हा वाहून नेता येतो. बाईकच्या बॉक्समध्ये वाहून नेल्यामुळे काय होतं, तुमचं फोर व्हीलरवरची डिपेंडन्सी जाते आणि तुम्ही बाईकमुळे तुम्ही कुठल्याही बारीक बारीक शेतांमध्ये याच्यामुळे पोहोचू शकतात. सो परत एकदा एक गोष्ट रिपीट करतो, तुम्हाला ही जी बॅटरी आहे ती पंचवीस हजार दोनशे एम एच ची बॅटरी आहे, लिथियम आयनची, टेस्ला कारमध्ये लागणारी. Okay, so thank you very much. सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thanks a lot. आणि अं, माझा नंबर मी तुम्हाला सांगतो, मोबाईल नंबर. माझा मोबाईल नंबर आहे nine two eight nine three two five zero three two. हा माझा मोबाईल नंबर आहे, तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. Thank you, thank you very much.